राज्य सरकार ही गोष्ट का लादते आहे हे अजूनपर्यंत समजण्याच्या पलीकडे.
जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही.
राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या निर्णयानंतर राजकीय वातावरण तापलं आहे. चौफेर टीकेनंतर सरकारनं आपला निर्णय मागे घेतला. मात्र त्याआडूनही हिंदीची सक्ती होत असल्याची टीका आता होऊ लागली आहे. यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत सरकारच्या या निर्णयाचा विरोध देखील केला आहे. मात्र सरकारनं भाषेबाबतचा नेमका काय निर्णय जाहीर केला होता आणि नव्याने त्यामध्ये काय बदल करण्यात आला आहे हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. राज्यात राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार तयार करण्यात आलेल्या नव्या अभ्यासक्रम आराखड्यात मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्यपणे शिकण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं आधी जाहीर केला होता. त्या निर्णयाला शिक्षण, सामाजिक, राजकीय क्षेत्रातून तीव्र विरोध करण्यात आला. त्यामुळे हिंदीची सक्ती स्थगित करून भारतीय भाषांचा पर्याय देण्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जाहीर केलं. मात्र तिसरी भाषाच नको अशी आग्रही भूमिका मांडली जाऊ लागली. त्यानंतर परत दादा भुसे यांनी तिसरी भाषा स्थगित करण्यात आल्याचं पुण्यात जाहीर केलं. मात्र या स्थगितीनंतर शासन निर्णय जाहीर करण्यात आला नव्हता. त्यामुळे नव्यानं हा शासन निर्णय जाहीर करावा अशी वारंवार मागणी होऊ लागली होती आणि या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागानं मंगळवारी नव्यानं या संदर्भात प्रसिद्धी पत्रक जाहीर केलं आणि नवा निर्णय लागू केला आहे. आता सरकारने भाषेबाबतचा नवा निर्णय नेमका काय घेतलाय ते आपण पाहूयात. सरकारच्या या नव्या निर्णयात असं म्हटलं आहे की राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस नुसार मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल. परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा शिकण्याची इच्छा दर्शवल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्याची मान्यता देण्यात येईल. तथापि हिंदीऐवजी इतर भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवल्यास विद्यार्थ्यांची त्यांच्या शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान वीस इतकी असणं आवश्यक राहील. त्यानुसार जर किमान वीस विद्यार्थ्यांची इच्छा असेल तर ती भाषा शिकण्याकरता शिक्षक उपलब्ध करून दिले जातील, अन्यथा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीनं शिकवण्यात येईल. त्याचबरोबर सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा ही अनिवार्यच असेल. याबाबतचं सर्व नियोजन हे शिक्षण आयुक्त यांच्या स्तरावरून तत्काळ करण्यात येईल. मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांव्यतिरिक्त अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावीसाठी भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षणाप्रमाणेच असेल असंही यामध्ये नमूद करण्यात आलंय. दरम्यान या संदर्भात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि सरकारच्या या निर्णयाचा विरोध केला आहे.
I S अधिकाऱ्यांना हिंदी भाषा बोलणं सोपं व्हावं, त्यांना मराठी भाषा बोलावी किंवा शिकावी लागू नये म्हणून सरकारने हे धोरण आणलंय का, असा थेट सवाल राज ठाकरे यांनी केला आहे.
हे काय धोरण आहे आणि कशासाठीचं आहे? कारण केंद्रीय शैक्षणिक धोरणामध्ये असली कुठची गोष्ट दिलेली नाही आणि त्याच्यामध्ये दिलंय की राज्य सरकारने या गोष्टींचा निर्णय घ्यावा तिकडची संस्कृती पाहून, तिकडच्या गोष्टी पाहून. मग हे राज्य सरकार ही गोष्ट का लादते आहे हे अजूनपर्यंत समजण्याच्या पलीकडे आहे. म्हणजे कुठच्या I S अधिकाऱ्यांच्या लॉबीचा हा दबाव आहे का? आणि ही त्रिभाषा सूत्र हा फक्त सरकारचा विषय आहे, सरकार ते सरकारमधला विषय आहे, त्याचा शिक्षण धोरणाशी काय संबंध येतो? काहीच संबंध नाही त्या गोष्टींशी. उद्या उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, उद्या बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत? मग या बाकीच्या राज्यांमध्ये हे काय होतंय? त्यातली अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे Gujarat Council of Educational Research and Training, Gandhinagar, हे गुजरातची वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवरती पहिलीपासून त्यांनी गुजराती, गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा ठेवल्या, म्हणजे तीन गोष्टी ठेवल्या. मग जर गुजरातमध्ये पण नाहीये तर तुम्ही महाराष्ट्रात का लादतात?
राज ठाकरे यांनी आपल्या पत्रकार परिषदेत उपस्थित केलेल्या प्रश्नांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील उत्तर दिले. भाषेसंदर्भात नव्याने लागू करण्यात आलेला निर्णय नेमका काय आहे याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिले.
माझं माझी राज ठाकरेंची चर्चा झाली. त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा तुम्ही लादू नका. मी त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक एन ई पी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय. जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. एन ई पी देशाकरता आहे. आपल्याला कल्पना आहे की तीन भाषा सूत्राच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं, कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही. आणि आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय आहे, गैर काय आहे? आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट. आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
दरम्यान शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असेल असं सरकारने ठामपणे सांगितलं असलं, याबद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच अधिक व्हिडिओजसाठी loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.